नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक प्रकारचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे मित्रांनो, गौरी गणपती आणि दिवाळीला पुन्हा एकदा आनंदाचा शिधा जो आहे तो वाटप होणार आहे. मित्रांनो, महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय आहे, चार शिधा जिन्नसांचा यामध्ये समावेश असणार आहे. याबद्दलची संपूर्ण ए टू झेड माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महासंवाद या वेबसाईटवर आपण पाहू शकता, शुक्रवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी झालेले मंत्रिमंडळ निर्णय तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. याच्यामध्ये पाहू शकता मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे गौरी गणपती दिवाळीसाठी शंभर रुपयात आना आनंदाचा शिधा. मित्रांनो, राज्यातील शिधापत्रिकांना गौरी गणपती दिवाळीसाठी शंभर रुपयात आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. प्रत्येकी एक किलो रवा, चणाडाळ, साखर, एक लिटर खाद्यतेल असा हा शिधा अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबात शिधापत्रिकाधारक तसेच औरंगाबाद व अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील व केसरी शिधापत्रिकाधारकांना देण्यात येईल. हा शिधा जिन्नस एकोणीस सप्टेंबर रोजी गौरी गणपती उत्सवानिमित्त व त्यानंतर बारा स नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या दिवाळीनिमित्त वितरित करण्यात येईल. मित्रांनो, राज्यातील एकूण एक कोटी पासष्ट लाख साठ हजार दोनशे छप्पन शिधापत्रिकाधारकांना हा आनंदाचा शिधा मिळेल. या खरेदीसाठी घाऊक बाजारातील दर व अनु अनुषंगिक खर्चासह आठशे सत्तावीस कोटी पस्तीस लाख इतक्या अंदाजित खर्चास मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण इथे पाहू शकता मित्रांनो, प्रतिसंच दोनशे एकोणचाळीस रुपये या दराने हा शिधा जिन्नस संच खरेदी करण्याचे देखील प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता येणारा जो गौरी गणपतीचा सण आहे या सणाला आणि पुढे दिवाळीला जो आहे तो आनंदाचा शिधा पुन्हा एकदा भेटणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.